आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शाळकरी मुलगी तसेच तिच्या भावाला जिवे मारण्याची धमकी देऊन अल्पवयीनांनी तिच्याशी अश्लील कृत्य केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी दोन अल्पवयीनांविरुद्ध गुन्हा दाखल केला. याबाबत एका शाळकरी मुलीने सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार अल्पवयीनाविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण प्रतिबंधक कायद्यान्वये पोक्सो गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित चौदा वर्षीय मुलगी एका शाळेत आहे. नोव्हेंबर महिन्यापासून अल्पवयीन मुलीचा पाठलाग करत होती. मुलीला अडवून एका अल्पवयीनाने तू मला आवडते, माझ्यासोबत बोलली नाही तर समाजात तुझी बदनामी करेन अशी धमकी दिली. अल्पवयीनाने धमकी दिल्यानंतर मुलीने या प्रकाराची माहिती पालकांना दिली. तेव्हा तिच्या पालकांनी अल्पवयीन आणि तिच्याबरोबर असलेल्या साथीदाराला समज दिली. त्यानंतर मुलगी शनिवारी सात डिसेंबर रोजी शाळेत गेली होती. अल्पवयीन आणि त्याचा मित्र शाळेत गेले. मुलीला शाळेबाहेर बोलवले. मुलीला दुचाकीवरून शाळेत परिसरातील मोकळ्या जागेत नेले. अल्पवयीनाने तिच्याशी अश्लील कृत्य केलं. त्याचबरोबर असलेल्या मित्राने मोबाईलवर छायाचित्र काढलं. या प्रकाराची कोणाकडे वाच्यता केल्यास समाज माध्यमांमध्ये छायाचित्र प्रसारित करू, तसेच मुलगी आणि तिच्या भावाला जिवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्या धमकीमुळे घाबरलेल्या मुलीने अखेर पोलिसांकडे तक्रार दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक काळे तपास करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.